Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज पण आपल्याला एक स्नॅक्सचाच पदार्थ पाहायचा आहे. म्हणजे हा पदार्थ आपण नेहमी पण करतो, वर्षाचे बारा महिने नाश्त्यासाठी किंवा आपल्याला तोंडी लावण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं, म्हणून आपण वर्षाचे बारा महिने कधीही करतो. पण हा पदार्थ दिवाळीतनंही खास बनवला जातो किंवा इतर आपले सणसूद असतील, जसे गणपती आहे, दसरा दिवाळी आहेत, ह्या टायमाला पण हा पदार्थ बनवला जातो. तो पदार्थ आपल्याला आज बनवायचा आहे, ती रेसिपी आपल्याला बनवायची आहे. साधी सोपी रेसिपी आहे, कारण हा पदार्थ कोणीही इझिली बनवू शकतो असा हा पदार्थ आहे. पण ज्यांना नवीन आहेत त्यांना माहीत नसतं, त्यांना प्रमाण माहिती नसतं, त्यासाठी आपल्याला ही रेसिपी आपल्याला टाकायची आहे. ते सर्व साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे आणि प्रमाण किती आहे, कसं लागणार आहे ते प्रमाण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आपल्याला जो आज जो पदार्थ बनवायचा आहे तो पदार्थ आहे आपल्याला बनवायचा आहे स्नॅक्सचा पदार्थ, म्हणजे चिवडा आपल्याला बनवायचा आहे, पोह्यांचा चिवडा. आलं ना लक्षात तुम्हाला? हा पदार्थ सर्वांनाच बनवता येतो आणि ही रेसिपी सर्वांनाच माहिती आहे. तरी पण काय काय वेळेला काहींचा गोंधळ होतो, कधी मीठ जास्त प्रमाणात होतं, कधी हळद जास्त प्रमाणात होतं, कधी पोहेच नरम पडतात, अशाप्रमाणे कधीकधी पदार्थ चुकतो. तर आज मी तुम्हाला सगळ्या प्रमाणासह रेसिपी दाखवणार आहे. इथे जवळजवळ मी एक किलो पोहे घेतलेले आहेत. हे पातळ पोहे आहेत. तुम्ही जाड पोह्यांचा पण करू शकता, पण जाड पोह्यांसाठी तुम्हाला तो तळावा लागणार आहे. आता आपल्याला इथे हा पातळ पोहे असल्यामुळे आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. चांगल्या मोठ्या बुडाच्या पातेल्यामध्ये किंवा कढई असेल त्याच्यामध्ये तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. थोडं थोडं करून फ्राय करायचं आहे. फ्राय करायच्या अगोदर जेव्हा आपण पोहे आणतो तेव्हा थोडं एक दोन तीन तास तरी उन्हात ठेवलं ना तर चांगला त्याला तर कडकपणा येतो. त्यामुळे उन्हात जरा तापून घेतलं तर खूपच चांगलं आहे. पण जेव्हा समजा कधी पावसाचे दिवस असतात किंवा काय असतं तेव्हा ऊन नसतं, तेव्हा जरा चांगल्या प्रकारे तुम्ही भाजून घ्या पातेल्यामध्ये. जेव्हा चांगला कुरकुरीतपणा जेव्हा त्याला येणार तेव्हाच आपण त्याला बाहेर काढायचं आहे. आणि ही प्रोसेस करताना गॅस आपला मीडियमवरती असायला पाहिजे, कारण फास्ट गॅस सोडला तर काय होणार आहे की पोहे आपले करपून जाणार आहेत, कारण पोहे हे लगेच आपले भाजले जातात, त्याला वेळ लागत नाही. आणि फास्ट गॅस ठेवल्यामुळे काय होणार आहे की ते करपून जाणार आहेत आणि मग त्याची टेस्ट आपली बदलणार आहे. आता पोहे ऑलमोस्ट आपले भाजून झालेले आहेत. तर आता आपण पोह्यांमध्ये बाकीचं जे साहित्य लागणार आहे, इंटिग्रेटर्स लागणार आहे, ते आपल्याला इंटिग्रेटर्स आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पोहे भाजून झाल्यावरती आपण एका परातीवरतीच आपल्याला ते किंवा मोठा परात असेल किंवा ते नसेल, मोठं भांडं नसेल तर पेपर ॲड क ठेवून पेपरावरती सर्व तो काढायचा आहे पोहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीचे एक एक पदार्थ ॲड करायचे आहे. आता ह्याच्यात मी पन्नास पन्नास ग्रॅम काजू आणि बदाम घेतलेले आहेत, हे तुमच्या आवडीनुसार आहे. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम दलिया म्हणजे भाजलेली डाळ घेतलेली आहे, हे शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहे. काजू बदाम हे तुमच्या आवडीनुसार आहेत, ते स्वेच्छेने तुमच्या टाकायचं आहे. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. तरी चणे आणि शेंगदाणे टाकल्यानेही त्याची खूप चव छान येते. तर हे आपल्याला मीडियम गॅसवरतीच असं भाजून घ्यायचं आहे, चांगलं गोल्डन ब्राऊन सगळं हे करून. आणि अशा प्रकारे सगळं भाजून घेतलं का आपल्याला ते सर्व पोह्यांमध्ये सर्व मिक्स करायचं आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व पदार्थ भाजून घ्यायचं आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर ते करपून जाऊ शकतं, कारण हे पदार्थ लगेच भाजले जातात किंवा तळले जातात. त्यामुळे आपण अशा प्रकारेच फटाफट भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व पदार्थ भाजून झाले का आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. त्या फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे दहा ते पंधरा मिरच्या, तुमच्या तिखटेनुसार तुम्हाला घ्यायचं आहे. राई जिरं, तुम्हाला राई जिरं आवडत असेल तर तुम्ही टाकू टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलात तरी एवॉइड केलात तरी चालेल. कढीपत्ता लागणार आहे, लसूण ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. हे सर्व पदार्थ आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. आणि हळद, आता मी एक किलो पोहे घेतलेत त्यामुळे आपल्याला एक चमचा हळद आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात घेतलात तर ते जास्त डार्क होऊ शकतात, म्हणजे जास्त येलोपणा येऊ शकतो त्याला. तर लाईट येलो हवं असेल तर एक किलोला एक छोटा चमचा पुरेसा आहे आणि आपल्याला तो बरोबर त्याचा कलर पण येणार आहे आणि लाईट कलर असा येणार आहे. आता ह्या मिरच्या, कढीपत्ता वगैरे मी सर्व टाकलेलं आहे, हळद पण त्याच्यातच टाकलेलं आहे. तेल मी ह्याच्यामध्ये एक चमचा घेतलेला आहे, कारण आपल्याला चिवडा बनवायचा आहे, आपल्याला पोहे नाही करायचं आहे. त्यामुळे तेल जर जास्त झालं तर त्याच्यामध्ये तेल तेलपणा येऊ शकतो. जर तुम्हाला वाटलं की तेल कमी वाटतं आहे तर तुम्ही नंतर वरती गरम करून तुम्ही टाकू शकता. त्यामुळे सध्याला आपल्याला एक मोठा चमचाच तेल आपल्याला घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पेपर पसरून पोहे जे चाळून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले आपण टाकलेले आहेत आणि हे आता आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठ आपल्याला वरून टाकायचं आहे चवीनुसार आणि जर तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी साखर बारीक करून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं असेल. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर साखर नाही टाकलात तरी काही हरकत नाही. तर मी ह्याच्यामध्ये साखर थोडीशी टाकणार आहे बारीक करून. आपल्याकडे जर पिठी साखर असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता, जर नसेल तर आपली जी घरची साखर आहे ती मिक्सरला ग्राइंड करून बारीक करून तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता अशा प्रकारे आपण सर्व हे साहित्य ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि मस्त असा आपला पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर पण कसं सुंदर मस्त असा कलर आलेला आहे, लाईट कलर आलेला आहे, जास्त येलोपणा नाही आहे आणि मीठ साखर हे प्रमाणातच टाकलेलं आहे. ज्याप्रमाणे मी प्रमाण टा सांगितलं आहे एक किलोच्या मापासाठी त्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे पोह्यांचा चिवडा करू शकता आणि मस्त असा कुरकुरीत आणि छान टेस्टी असा पोह्यांचा चिवडा तयार होतो. तर तुम्ही जरूर करून पहा, येणाऱ्या दिवाळीमध्ये किंवा इतर वेळीही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हे आपला चिवडा तयार झालेला आहे आणि आपण आपण ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याची रेसिपी कशी वाटली हे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्यासाठी thank you for watching. आणि व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कळवा आणि ही रेसिपी कशी वाटली हेही जरूर मला कळवा. तुम्ही ही रेसिपी जर करून पाहिली असेल तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला जरूर कळवा. अशाच साध्या सोप्या रेसि रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. Thank you for.